नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उदगीर या ठिकाणी 3300 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी 2300 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,375 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी 43 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 3567 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 1500 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9,950 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी 19 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9,800 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.
रोटी खायची खाय.
पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 1277 क्विंटल आवक आली, जास्तीत दर 9,680 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.